फँटम क्रिकेट क्लब आयोजित तसेच अमित अपना बाजार आणि बॉन्टी केटरर्स प्रायोजित सिंधी प्रीमियर लीग बॉक्स क्रिकेट season 5चे लिलाव रविवारी 15 मेला मोठ्या उत्साहात पार पडले. संभाजीनगर रोड, नाशिक औरंगाबाद महामार्ग येथील यशवंत लॉन्स येथे भव्य थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत लिलाव संपन्न झाले. सर्वप्रथम महाराज प्रदीप शर्मा आणि मान्यवरांच्या हस्ते भगवान पूज्य झुलेलाल यांची आरती करण्यात आली. फँटम क्रिकेट क्लब कमिटी मेंबर्स यांच्या हस्ते विजेता टीमला देण्यात येणाऱ्या आकर्षक ट्रॉफी आणि इतर बक्षिसांचे अनावरण करण्यात आले. यावेळी क्रिकेट प्रेमींमध्ये उत्साह पसरला. फँटम क्रिकेट क्लबची स्थापना 5 वर्षांपूर्वी करण्यात आली होती. सिंधी समाजातील युवकांची खेळांमध्ये आवड निर्माण व्हावी आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर सामाजिक एकोप्याचं दर्शन घडावं हा मुख्य हेतू घेऊन फँटम क्लबची स्थापना करण्यात आली. SPL हा संघ समाजात ओळखला जाणारा क्रिकेटचा महाकुंभ आहे. भारतात तरुण, ज्येष्ठ आणि अगदी लहान मुले आणि महिलांसह सर्वांना क्रिकेट पाहायला आवडतं. क्रिकेटच्या या महाकुंभात फलंदाज आणि गोलंदाज यांच्या रोमांचक खेळी शुक्रवारी 17 मे ते 19 मे रोजी खेळल्या जाणार आहेत. रविवारी 19 मेला उपविजेता संघांमध्ये अंतिम सामने पार पाडून विजेता उपविजेता संघाला पारितोषिक समारंभ होणार आहे. क्रिकेटचा हा रोमांचक खेळ खेळण्यासाठी 40 वर्षांवरील DJ builders, KPW tigers, Mahakal warriors, Ruchi's fighters, Shehzada क्लेचा strikers या सहा संघात, तर 40 वर्षांखालील अमित अपना बाजार, मोहक challengers, PSP Deolali challengers, JV challengers, Ahuja warriors, Veena world strikers, Mihir strikers, GK titans, SD dynamites, Sindhi studs, Shivananda 11, Shivananda 11, SN super kings, Sindhi stallions, Sumarth super kings या 14 संघ क्रिकेटच्या रोमांचक खेळी खेळण्यास तयार आहेत. एकूण 20 संघ आक्रमणासाठी तयार असून प्रत्येक टीममध्ये 8 खेळाडू असणार आहेत. येणाऱ्या 17 मेपासून विश्वास लॉन्स, बापू पूलजवळ, गंगापूर रोड या नाशिक या ठिकाणी SPL क्रिकेटचा थरार रंगणार आहे. फँटम क्रिकेट क्लब आयोजित सिंधी प्रीमियर लीग SPL आता यावर्षी पुन्हा परत आले असून हा वर्ष गेल्यापेक्षा अधिक आकर्षक आणि लोकप्रिय होणार आहे. सिंधी प्रीमियर लीगच्या संपन्न झालेल्या लिलावात प्रत्येक टीमला 60,000 पॉईंट्स देण्यात आलेल्या पॉईंट्समधून आपल्या आवडत्या खेळाडूला टीममध्ये सामावून घेण्यासाठी रविवारी लिलाव संपन्न झाले. यावेळी लिलाव पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं खेळाडू आणि क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. फँटम क्रिकेट क्लब आयोजित सिंधी प्रीमियर लीग बॉक्स क्रिकेट season 5 लीगसाठी मुकेश शर्मा, अक्षय बगाणी, मानव बगाणी, करतार सिंग, मनोज दियालानी, विजय परियाणी, जितू कार्डा, रोहित आहुजा, मोहित परियाणी, सनी आहुजा, विशाल कलवाणी, नवीन छाबरिया, दीपेश सामनानी आदींनी परिश्रम घेत आहेत. समाज बांधवांनी क्रिकेटच्या या महाकुंभात क्रिकेटचा थरार प्रत्यक्ष पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं विश्वास लॉन्स येथे उपस्थित राहावे, असे आवाहन फँटम क्रिकेट क्लबतर्फे करण्यात आले आहे.
हेलो, मैं मानव बगानी, सिंधी प्रेजेंट्स फैंटम्स प्रेजेंट सिंधी प्रीमियर लीग की तरफ से आपका स्वागत करता हूँ. हमने अभी टूर्नामेंट का ऑर्गेनाइजेशन किया है, जिसका आज ऑक्शन था यशवंत लॉन्स पे. अपन सब सिंधी समाज के तरफ से एक ऑर्गेनाइजेशन करते हैं क्रिकेट टूर्नामेंट का. उसका आज हमने ऑक्शन किया है, जिसकी अभी मैचेस है 17, 18, 19 मई पे विश्वास टर्फ पे. हम ये सब सिंधी समाज के एकता के लिए करते हैं. इसमें अबव 40 की 6 टीम्स खेलती है, जिसमें 48 प्लेयर्स हमें पार्टिसिपेट करते हैं और बिलो 40 के हम 14 टीम्स करते हैं, जिसमें 112 प्लेयर हमको पार्टिसिपेट करते हैं. उसका हम क्रिकेट टूर्नामेंट ऑर्गेनाइज करते हैं, phantoms present Sindhi premier league season 5.